हॅलो. तुम कोणाला काही अडचण असेल तर नक्की जॉईन होऊन सांगा, मला कमेंट करा, म्हणजे माझ्या पण लक्षात येईल कोणाकोणाला काय अडचण येते शिवतानी. कोण आहे जॉईन? हॅलो, कोण आहे जॉईन? म्हणजे मला त्यांना सांगता येईल सविस्तर, म्हणजे त्यांना कुठली अडचण येते किंवा मग नेक्स्ट टॉपिक आपण काय घेऊ शकतो शिवण्यासाठी. कारण आपल्याला घरातून वेळ काढून मग शिवण्यासाठी नेमकी अडचण काय असते ती पण समजली पाहिजे ना आपल्याला शिवताना. काय अडचण येते कोणाला, तर मग आपण तशी त्यांची अडचण दूर करू शकतोय.
तर जे जे जॉईन आहेत त्यांनी मला विचारू शकताय. हा पाच श्रीकृष्णाचा ड्रेस मी किती छान शिवला आहे. एक सुंदर अशी मूर्ती होती आणि ती शोपीस म्हणून ठेवली होती, तर मी छान असा त्याला एक झबला शिवला आहे आणि वरतून एक असं त्याला छान असं शिवला आहे. तर बघा त्याचा मूर्तीचा लुकच चेंज झाला आहे. आणि ही आहे एक लक्ष्मीची मूर्ती, त्याला पण छान असा ड्रेस शिवला आहे मी. तर विचारू शकता तुम्ही तुम्हाला नेमकी कुठली अडचण येते शिवताना किंवा तर मग मी उद्या आपण दुपारी एक वाजता लाईव्ह येऊ आणि त्यावर मी तुम्हाला वेल्वेटचं ब्लाऊज स्टिचिंग करताना दाखवणार. म्हणजे नेमकं वेल्वेटचं ब्लाऊज शिवताना आपल्याला काय काय अडचणी येतात, कपडा कसा सटकतो किंवा आपल्याला लेस कशी बसवायची असते त्याला राऊंड सर्कलमध्ये. तर ह्या सर्व गोष्टी मी तुम्हाला उद्या एक वाजता लाईव्हमध्ये शिकवणार आहे. तर जे जे आहेत त्यांनी मला कमेंट करून विचारू शकताय, म्हणजे तुम्हाला नेमकी अडचण काय येते. हॅलो, मला पण तुम्हाला सांगता येईल ना मग नेमकं काय काय हवं आहे तुम्हाला माझ्याकडून. हॅलो, ज्या ज्या ताई जॉईन आहेत त्यांनी मला विचारू शकताय कमेंट. तर बघा आमचं देवघर किती सुंदर आहे. आणि हा एक ड्रेस शिवलाय मी लक्ष्मी मातेला, हा पण. आणि कसं आहे, आपण ज्या गोष्टीला आकार देऊ ती एक गोष्ट आपल्याला त्या पद्धतीने दिसायला लागते. त्यामुळे मग तुम्ही तुम्हाला काही जरी नवीन शिकायचं असेल तरी मला विचारू शकताय. आणि उद्या कोण कोण लाईव्हला येणार ते पण मला एक थम्सअप म्हणजे एक लाईक केलं तर छान मला समजेल तुम्हाला. उद्या मग मी तुम्हाला वेल्वेटचं ब्लाऊज दाखवते. आणि ते कसं होतं नेमकं घरातले कामं सर्व मॅनेज करता करता माझ्याच्याने पण व्हिडिओ बनवणं होत नाही आहे, कारण दिवाळीचं पण काम भरपूर होतं आणि मुलं पण सुट्टीला आलेली होती आणि त्यामध्ये मग व्हिडिओ बनवायचे राहून गेले. कारण कसं असतं नेमकं तुम्हाला काय शिकायचं असतं त्याचा पण टॉपिक माझ्या हा पाहिजे की तुम्हाला हा ही गोष्ट शिकायची. प्रिन्स कट कट करी कटिंग तरी मी किती होणार, कटोरी कटिंग दाखवणार कसं. त्यामुळे तुम्हाला जे हवं आहे, जे शिकायचं असेल ते मी तुम्हाला सांगू शकते. तर आहे तुम्ही कमेंट केलं तर मला समजेल ना म्हणजे तुम्हाला काय शिकायचं आहे. हॅलो हॅलो, चल ठीक आहे, उद्या भेटू आपण उद्या दे एक वाजता आणि मग त्यामध्ये मी तुम्हाला वेल्वेटचं ब्लाऊज कटिंग आणि स्टिचिंग दाखवेल. धन्यवाद, शुभरात्री.